नमस्कार मित्रांनो, गट क्रमांक अकरा ते गट क्रमांक पंचवीसमध्ये कोणकोणत्या गाड्या गटपास झाल्यात व कोणकोणते नंदी बाईकसाठी पात्र झाले ते तुम्हाला समजतीलच. परंतु ही माहितीसुद्धा अपूर्ण आहे, कारण लाईव्हचा खूप असा प्रॉब्लेम होतो आहे मित्रांनो. त्या कारणापायी ही माहितीसुद्धा तुम्हाला अपूर्ण मिळाली, परंतु जेवढं शक्य होईल तेवढी माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. गट क्रमांक अकरामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि कलंबीकरांचा शंभू यांच्यात लढत झाली आणि शंभूने बाजी मारली मित्रांनो आणि गाडी गटपास केली आहे. आणि नंतर पप्पू शेठ यांचा लक्षा आणि रायगावकरांचा वजीर हे गटपास झाले आणि गाडी मिळवली आहे. त्यानंतर लाईव्हचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला मित्रांनो, आपल्याला गट समजलेच नाही व निकाल समजलाच नाही. परंतु त्यानंतर शाकीरभाई यांचा सम्राट पळाला आणि ती गाडी फॉल झाली. त्या साईडला एक जोडी होती, ती जोडी मात्र विजयी झाली. आणि गट क्रमांक तेवीसमध्ये पतंग आणि पेढा हे गटपास झाले आणि बाईकसाठी पात्र झाले. गट क्रमांक चोवीसमध्ये दैवत शेठ यांचा हरण्या आणि रैना हे गटपास झालेत. मित्रांनो, एवढीच माहिती आपल्यापर्यंत मिळाली आहे, परंतु जेवढी पण होईल तेवढी माहिती मी देण्याचा प्रयत्न करेल आणि गटपास झाल्यावर टॉपचे नंदी शंभर टक्के व्हिडिओ अपलोड करेल. त्यासाठी आताच आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.